शिंदेजी, sushma andhare यांनी केलेले आरोप आपल्याला मान्य आहेत का? त्या रिसॉर्टमध्ये ड्रग्ज सापडला असं त्यांचं म्हणणं आहे, असा त्यांचा आरोप आहे. Prakash शिंदेजी,
हे साफ खोटं आहे, हे विरोधकांचं षडयंत्र आहे. आणि ही जे जे स्पॉटवर जे ड्रग्ज भेटलेले आहेत तिथून तीन तीन ते साडेतीन किलोमीटर लांब आहे. तर पोलिसांचा रिपोर्ट बघावा किंवा तिथल्या नागरिकांचा रिपोर्ट बघावा आणि त्याच्यानंतर ती चर्चा करावी त्यांनी.
पण ते रिसॉर्ट आपलं आहे हे आपण स्वीकारताय?
माझा रिसॉर्ट नाही आहे ते मी एक रणजित शिंदे यांना ते जागा मागच्या सहा महिन्यापूर्वी त्यांना दिलेली आहे.
पण हे रिसॉर्ट आधी आपलं होतं,
तर माझा या जागेशी माझ्या जागेशी काही संबंध नाही आणि ती जागा मी सहा महिन्यापूर्वी रणजित शिंदे यांना दिलेली आहे.
म्हणजे हे रिसॉर्ट आधी आपलं होतं आणि आता आपलं नाहीये, आणि आता जिकडे आपलं नाहीये तिकडे ड्रग्ज सापडले असं आपण म्हणताय.
रिसॉर्ट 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 हा शब्दच नाही आहे तिथे, रिसॉर्ट नाही आहे तिथे. ही जागा होती, जागा ही रणजित शिंदेना दिली होती, एवढंच आहे.
म्हणजे आता त्या जागेची मालकी आपल्याकडे नाहीये.
नाही आहे सध्या तर नाही आहे, ते चाल त्याच्या त्याच्या ताब्यात आहे ते.
आणि साताऱ्याचे एस पी तुषार दोशी यांच्याशी आपला परिचय आहे, त्यांना आपण ओळखता, कारण सुषमा अंधारेंनी तसेही आरोप केलेत की साताऱ्याच्या एसपींनी माहिती दडवून ठेवली म्हणून.
साहेब, मी कधी एस पीना बघितलं नाही, एस पीने मला बघितलेलं नाही आहे. मला माझा परिचय जास्त लोकांशी नाही आहे. आणि सुषमा ताईंना विचारा की माझा मला तुम्ही ओळखता का कधी?
त्यांनी काही बॅनर्स देखील दाखवलेत Prakash शिंदेजी, त्यांनी काही बॅनर्स दाखवलेत ज्याच्यावर आपल्या कुटुंबियांच्या नावे शुभेच्छा आहेत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या परिवाराला.
नाही नाही, शुभेच्छा तर आम्ही एक नगरसेवक म्हणून शुभेच्छा कोणाला बी देत राहतो, ते जर ते त्यात त्यांनी हे करण्याचं कारण नाही आहे. आणि माझे फोटो त्याच्यामध्ये नाही आहेत.
म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार आता जे ड्रग्ज सापडले ती जागा सध्या आपल्या मालकीची नाही,
नाही नाही, ती एक सिंदकरकरांची ते जागा आहे, ते पोलीस तपासामध्ये आलेलं आहे ना.
ती पण तिकडे ड्रग्ज सापडलेत हे आपण मान्य करता का?
नाही नाही, ड्रग्स टी व्हीमध्ये बघतोच ना आपण, ड्रग्स भेटले आणि ड्रग्स भेटले चांगलं आहे आणि पोलिसांनी धाड मारली चांगली आहे आणि हे योग्य ते कारवाई जे आरोपी आहेत त्यांना कारवाई झालीच पाहिजे, हे मी मत या माझ्या मताचं आहे.
मग आपल्यावर जे आरोप झाले त्यावर आता आपण कसं उत्तर देणार आहात?
माझ्यावर जे आरोप केले ते चुकीचेच आहेत, ते करतील ना, पोलीस तपास करतील ना, आणि त्याला उत्तर द्यायला मी आहे सक्षम.
Prakash शिंदेजी धन्यवाद, आपण सविस्तरपणे आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल. तेव्हा मोठी बातमी, Prakash Shinde जे एकनाथ शिंदेचे बंधू आहेत त्यांच्यावर आरोप करण्यात आले. सुषमा अंधारेंनी ते आरोप केले, पण Prakash शिंदेचं असं म्हणणं आहे की काही महिन्यांपूर्वी या जागेच्या संदर्भातला जो व्यवहार झाला होता त्याच्यानंतर ही जागा आपल्या मालकीची नाही, मुळात तिकडे रिसॉर्टच नाही असा दावा आहे त्यांचा. आणि त्यानंतर तिकडे ड्रग्ज सापडलं का किंवा सापडलं नाही या संदर्भात त्यांनी स्पष्टपणे माहिती दिलेली नाहीये. मात्र त्यांनी ही बाब स्पष्ट केली आहे की ज्या ठिकाणी सध्या ड्रग्ज सापडल्याचा आरोप होते ती जागा सध्या आपल्या मालकीची नाहीये. तेव्हा Prakash Shinde यांनी या संदर्भात हे स्पष्टीकरण दिले. आणि सगळीकडेच सध्या नगर परिषद नगरपालिका निवडणुकांची एकीकडे रणधुमाळी सुरू आहे. महापालिका